आंबेडकरी चळवळीमधील एक अत्यंत आक्रमक आणि तेवढंच आश्वासक नेतृत्व मिलिंद दाभाडे यांचा आज वाढदिवस आहे. त्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि पॅन्थर संघटनेच्या वतीनं. कारण जे जे माणसं तयार झाली, जी जी माणसं पुढे गेलीत, त्या सगळ्या व्यक्तिमत्वामध्ये हे अत्यंत अग्रगणी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आपला खऱ्या अर्थानं वकूफ दाखवून दिलेला आहे. औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये त्यांनी आपलं नाव अत्यंत चांगल्या पद्धतीनं उच्चांकावर नेलेलं आहे. प्रत्येक माणूस त्यांना आक्रमकतेने पाहतो, म्हणजे आक्रमक प्रवृत्तीनं, आणि तेवढ्याच सौजन्यशीलतेने सुद्धा पाहतो. असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून माझी भगवान बुद्धाच्या चरणी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं मी एक अशी मागणी करतो त्यांच्याकडे की मिलिंद दाभाडे हे या महानगराचे महापौर होत आणि नुसत्याच महापौर नाही तर या औरंगाबाद शहराचे आमदार, खासदार आणि प्रसंगी जर मिनिस्टर झाले तरी सुद्धा मला अत्यंत आनंद होईल. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की मिलिंद दाभाडे हे अत्यंत आक्रमक नेतृत्व आहे, तसंच ते आश्वासकही आहे, ज्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत, कारण त्यांना एक व्हिजन आहे, त्यांना दृष्टिकोन आहे, त्यांना एक चारित्र्य आहे आणि अशा माणसाला एक इथं चांगलं व्यक्तिमत्व म्हणून वाव आहे आणि त्यांनी ही पूर्ण अपेक्षा पूर्ण करावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून मी मिलिंद भाऊला पुन्हा एकदा ह्या चळवळीच्या माध्यमातून शुभेच्छा देतो, माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून, कारण त्यांचं व्यक्तिमत्व भारतीय दलित पॅन्थरमधूनच विकसित झालेलं आहे. असे अनेक कार्यकर्ते आहेत, समजा इथं महेंद्र आहे आणि असे अनेक कार्यकर्ते आहेत की जे पॅन्थरमधून विकसित झालेले आहेत. परंतु आता काळाचा महिमा आहे आणि म्हणून माझी एक अपेक्षा आहे की मिलिंद भाऊनं ही परंपरा उज्ज्वल करावी आणि मोठं एक नाव कमवावं अशी अपेक्षा ठेवतो.
आज आमच्या भावसिंगपुरा नंदनवन कॉलनी परिसरातील अगदी धडाडीचं नेतृत्व, धडाडीचे नेते, धडाडीचे कार्यकर्ते मिलिंद भाऊ दाभाडे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या प्रसंगी त्यांना मी कोटी कोटी शुभेच्छा देते. माझ्या परिवारातर्फे देखील त्यांना उदंड आयुष्य लाभो ही तथागत चरणी प्रार्थना करते आणि येणाऱ्या या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी पुन्हा एकदा उभे राहावं आणि आमच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी धडाडीने काम पुन्हा करावं अशी मी मनपूर्वक शुभेच्छा देते. कारण मिलिंद भाऊ दाभाडे सर्वप्रथम भावसिंगपुरा परिसरातून 2005मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले आणि तेव्हापासून त्यांनी आमच्या भावसिंगपुरा परिसराचा अतिशय असा विकास केलेला आहे. ज्या माता भगिनी आहेत यांना सोबत घेऊन, सर्व भावांना सोबत घेऊन अतिशय मन मिळावू स्वभावाचे मिलिंद भाऊ दाभाडे आहेत. कारण महानगरपालिकेमध्ये असो या कुठल्याही शासकीय कामामध्ये असो, कुठलंही अडचण त्यांच्याजवळ आपण जर घेऊन गेलो तर ते नक्कीच आपल्याला समाधानकारक त्यांचे प्रश्न सोडवतील असं त्यांना मी माझ्या वतीने, भगवंताच्या वतीने प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा त्यांना माझ्या परिवारातर्फे, माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते.
भाऊच्या कार्याबद्दल
आणि भाऊचं जे कार्य, मिलिंद भाऊ दाभाडे यांचं जे कार्य आहे, जेव्हा त्यांनी एखादं काम हाती घेतलं तर ते शेवटास नेल्याशिवाय राहत नाही. त्यांचं कार्य म्हणजे भावसिंगपुरा परिसरामध्ये त्यांनी एक नाही, दोन नाही, 5 ते 6 असे बौद्ध विहार बांधले. कारण बौद्ध विहार याच्यासाठी बांधले की बौद्ध विहार हे माणसाला माणसाजवळ जोडण्याचं कार्य करतं आणि शांतता, संयम पाळण्याचं देखील काम करतं. आणि त्यामुळे त्यांनी सर्वप्रथम लोकांना एकत्रित करण्यासाठी, लोकांचे वाद विवाद मिटवण्यासाठी, प्रश्न मिटवण्यासाठी पहिल्या प्रथम विहाराची निर्मिती केली आहे. त्याचबरोबर नंदनवन कॉलनीत देखील त्यांनी मोठं विहार केलं. रस्ते विशेष म्हणजे आमच्या नंदनवन कॉलनीपासून भावसिंगपुरा परिसरामध्ये अजिबात रस्ते नव्हते. आम्ही तर अगदी चिखलातून जायचो. प्रभातनगरमध्ये देखील त्यांनी पहिले निवडून आल्याबरोबर पहिला आम्हाला रस्ता करून दिलेला आहे. म्हणजे त्यांचं कार्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. म्हणजे कुठलाही प्रश्न आपण घेऊन त्यांच्याकडे गेलो, कुणी घेऊन गेलं तर ते सगळ्यांना समाधानकारक करूनच पाठवतात. सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या भावसिंगपुरामध्ये दारूचं दुकान होतं आणि दारूच्या दुकानासाठी त्यांनी सर्वांना एकत्रित करून ते दारूचं दुकान देखील म्हणजे तिथून हकलून दिलं, पाडून टाकलं. त्याचबरोबर आपल्या औरंगाबादचं जे गार्डन आहे, सिद्धार्थ उद्यान, ते सिद्धार्थ उद्यान फक्त सिद्धार्थ उद्यान नावच होतं, परंतु तिथे सिद्धार्थ गौतमाची प्रतिमा नव्हती. आणि महानगरपालिकेमध्ये त्यांनी भांडून जिथले महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे त्यांना बोलून सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी ते तथागत भगवान बुद्धाची मूर्ती गार्डन येथे उपस्थित करून त्यांची प्रतिस्थापना केलेली आहे. म्हणजे त्यांचं कार्याचं किती जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. असे मिलिंद भाऊ दाभाडे त्यांना मी पुन्हा एकदा कोटी कोटी शुभेच्छा देते. त्यांना उदंड आयुष्य लाभो एवढीच प्रार्थना करते. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव सौ मीना मधुकर काकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.